नरखेड तालुक्यातील सत्तर ग्रामपंचायतीमध्ये नवीन नेतृत्वाची तयारी सुरू झाली आहे. आज मंगळवारी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत नरखेड तहसील कार्यालयात पार पडली असून महिला व विविध मागास प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं. ही आरक्षण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पडल्याची माहिती तहसीलदार उमेश खोडके यांनी दिली आहे.
नरखेड तालुक्यातील सत्तर ग्रामपंचायतीचा कार्यकाळ लवकरच संपत असल्याने या ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज मंगळवारी काढण्यात आली असून ही आरक्षण सोडत नरखेड तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. तहसीलदार उमेश खोडके यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता या विशेष सभेला सुरुवात झाली. यावेळी विविध प्रवर्गातील पुरुष आणि महिलांसाठी सरपंच पदे आरक्षित करण्यात आली असून यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जाती आणि महिलांना आरक्षण देण्यात आले आहे. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक वातावरणात राबविण्यात आली असून आरक्षणाचा कालावधी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षासाठी असेल, अशी माहिती यावेळी तहसीलदारांनी दिली. पोलीस टाइम न्यूजसाठी आमचे संवाददाता दिनेश तागडेची रिपोर्ट.
माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी काढलेल्या दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेप्रमाणे नरखेड तालुक्यातील एकूण सत्तर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी नरखेड तहसील कार्यालय येथील सभागृहामध्ये घेण्यात आली. यामध्ये सत्तर ग्रामपंचायतीपैकी सर्वप्रथम अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी आपल्याला माननीय जिल्हाधिकारी यांनी आरक्षित पदे जे दिले होते त्या पदा अकरा पदं होते, त्यापैकी सहा पदे आपण अनुसूचित जमाती अनुसूचित जाती महिलांकरिता राखीव ठेवले. असे त्यानंतर अनुसूचित जमातीकरिता आठ पदं होते, त्यापैकी चार पदे आपल्याला अनुसूचित जमाती महिलांकरिता राखीव ठेवायचे होते आणि नामाप्र म्हणजे नागास मा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सोळा पदे एकूण असून त्यापैकी आठ पदे ही नामाप्र महिलांकरिता राखीव ठेवायची होती. तसेच खुल्या प्रवर्गातील पस्तीस पदे आणि त्यापैकी अठरा पदे ही महिलांकरिता राखीव ठेवायची होती. या सर्व या सर्व ग्रामपंचायतीमध्ये आज आपण या ठिकाणी तहसील कार्यालय सभागृहामध्ये सोडत काढून त्या ठिकाणी आपण सर्वांना त्या ग्रामपंचायतीच्या लोकांना आरक्षित केलेले आहे. आता त्यामध्ये सर्वप्रथम अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यानंतर सर्वसाधारण अशा पद्धतीने, आणि ज्या ठिकाणी आपल्याला ईश्वर चिठ्ठीचं काम काढायचं होतं त्या ठिकाणी आपण ईश्वर चिठ्ठीचा वापर करून त्या सगळ्या ग्रामपंचायतीचे आरक्षण या ठिकाणी आपण पूर्ण केलेले आहे.